नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
श्री निष्णाई देवीचे नवरात्राचा आजचा आठवा दिवस. आठवा दिवस म्हणजे कुमारिकाचं पूजन. आज कुमारिका पूजनाच्या निमित्तानं अष्टदुर्गांचं पूजन या ठिकाणी श्री निष्णाई मंदिरामध्ये करण्यात आलं. पांगारे गावातील तसेच पाहुणे मंडळीतील सर्वच स्त्रियांनी यामध्ये सहभाग घेतला. पहाटे साडेपाच वाजल्यापासूनच श्रीसुक्ताचं पठण करण्यात आलं आणि त्यानंतर कुमारिकांचं पूजन करण्यापूर्वी देवीची आरती करण्यात आली. सालाबादप्रमाणे महिलांचा उत्साह खरोखरच वाखाणण्यासारखा होता. या प्रसंगी विद्यार्थिनींना, मुलींना पेनचं आणि शालेय साहित्याचं वाटप महिलांच्या वतीनं करण्यात आलं. नव्याचा आणि जुन्याचा संपर्क करत असताना अतिशय चांगली प्रथा पांगारे गावामध्ये श्री निष्णाई मंदिरामध्ये राबवली जाते.
काय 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 खाली बसायचं, छोट्या आहेत ना, खाली बसा.
या नवदुर्गांच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज अनुभवायला मिळतं आणि खऱ्या अर्थानं पांगारे गावच्या या नवदुर्गा यांचं भविष्य आणि यांच्या सर्वच दृष्टीनं यांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि त्यांना भरभराट लावो, त्यांना शिक्षणामध्ये प्रगती लाभो अशीच तर त्यांची प्रतिक्रिया आढळून आली.
थोडं तुम्ही वहिनी ह्या साईडला, फक्त थोडं मध्ये मोकळं द्या. हा, बस. तर मागं सर, सोन्या भाऊ मागं सर.
गावातील ग्रामस्थांनी याच्यामध्ये अत्यंत उत्स्फूर्त सहभाग घेतला.